रक्षासूत्राचे महत्त्व आणि महात्म्य, राखी कशी बांधावी, राखी बांधताना औक्षण कसे करावे, त्याचबरोबर ताम्हणामध्ये कोणत्या 5 गोष्टी आहेत ज्या असायलाच हव्यात, त्यानंतर पहिली राखी कोणाला बांधावी, देवराखी म्हणजे काय असतं, या संपूर्ण विषयाची माहिती जी आहे ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राखी बांधण्याचा शास्त्रोक्त विधी कोणता, राखी बांधत असताना मंत्र कोणता म्हणावा, रक्षाबंधनाचे महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. चातुर्मासामधील श्रावण महिना सुरू आहे. सध्या श्रावण पौर्णिमेला साजऱ्या केल्या जाणाऱ्या रक्षाबंधनाच्या संदर्भामध्ये अनेक मान्यता आहेत. भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याची वीण म्हणजेच रक्षाबंधन. श्रावण महिना सुरू झाला की रंगीबेरंगी राख्यांनी बाजार फुलून जाते आणि प्रत्येकजण जी आपापली आवडती राखी आहे ती राख्या घेत असतात. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे करण्याची ही प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. यावर्षी रक्षाबंधन कसे करायचे, राखी कशी बांधावी, शुभ मुहूर्त कोणता आहे ते जाणून घेऊया. लहानपणापासूनच मोठे होईपर्यंत सोबत एकत्र वाढलेले भाऊ आणि बहीण परिस्थितीनुरूप एकमेकांना पासून दूर जरी असले तरी लहानपणापासूनच्या त्यांच्या सर्व आठवणी त्यांनी हृदयामधील एका कप्प्यामध्ये जोपासून ठेवलेल्या असतात आणि हा चिरंतन ठेवा कठीण रक्षाबंधनाप्रसंगी त्यांना आधार देत असतो. भाऊ आणि बहीण एकमेकांचे प्रेरणास्रोतही असतात. राखी म्हणजेच रक्षाला पूर्वी याला रक्षासूत्र असे म्हटले जायचे. रक्षासूत्र बांधण्याची परंपरा ही वैदिक काळापासूनची आहे. रक्षासूत्राला सामान्य भाषेमध्ये राखी म्हटले जाते, जे वेदांमधील संस्कृत शब्द रक्षिका या शब्दाचा हा अपभ्रंश झालेला आहे. मध्यकाळामध्ये याला राखी म्हटले जाऊ लागले. देशाच्या प्रत्येक प्रांतामध्ये वेगवेगळ्या नावाने याला संबोधले जाते. दक्षिण भारतामध्ये याला नारळी पौर्णिमा, बलेव आणि अवनी अवित्तम, तर राजस्थानमध्ये याला रामराखी आणि चुडा राखी असे म्हटले जाते. तर यावर्षी सोमवार 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा दिनांक ही 18 ऑगस्ट 2024 रोजी उत्तर रात्री 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होते, तर 19 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी त्याची समाप्ती होते. रक्षाबंधनामध्ये विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी ही शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बहिणीने बांधलेले रक्षासूत्र हे एका कवचाप्रमाणे काम करत असते अशी मान्यता आहे. या वर्षीच्या राखी पौर्णिमेला भद्राचा योग आहे. भद्रा काळ हा अशुभ मानला जातो. या काळामध्ये कोणतीही शुभ कार्ये केली जात नाहीत असे म्हटले जाते. पण महाराष्ट्रामध्ये आपण मंत्रोच्चार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची ही पद्धत नाही. तसेच भद्रा काळामध्ये राखी बांधली तर काही वाईट होईल असे सुद्धा म्हटले जाते, पण तज्ज्ञ सांगतात की याच्यामध्ये काहीही तथ्य नाही. आता जाणून घेऊया की औक्षण कसे करावे? रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी सर्व तुमची नियमित कामे उरकून घरामधील सर्व देवांना नमस्कार करावा. आपले जे आराध्य दैवत आहेत, कुलदेवता आहेत, यांचे नामस्मरण करावे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा. त्यानंतर एका तामणामध्ये राखी, अक्षता, कुंकू, अक्षता ह्या ज्या आहेत ना त्या थोड्याशा ओल्या करून घ्याव्यात. त्यानंतर एक निरांजनसुद्धा घ्यावे आणि राखीचे साहित्य असलेले हे ताट किंवा तामण तुम्ही देवघरामध्ये नेऊन बाळकृष्णाला किंवा आपल्या देवघरामधले जे आराध्य दैवत आहेत त्यांना एक एक राखी अर्पण करावी. रक्षाबंधनाचा हा विधी ज्यावेळेस आपण करत असतो त्यावेळेस आपल्या भावाचे जे तोंड आहे ते पूर्व दिशेला असावे. यामुळे काय होईल की सर्व देवांचे आशीर्वाद भावांना प्राप्त होतील असे सांगितले जाते. आणि राखी जे बांधते बहीण जी बांधते तिचं जे तोंड आहे ते पश्चिमेला असावे. त्याचबरोबर राखी बांधताना भावाने टोपी, फेटा, पगडी काहीतरी हे आपल्या डोक्यावरती ठेवावे. आणि जर तुमच्याकडे याच्यापैकी काहीच उपलब्ध नसेल तर तुम्ही कमीत कमी रुमाल तरी डोक्यावरती ठेवावा, कारण केस उघडे ठेवू नयेत असे म्हटले जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने प्रथम भावाच्या ललाटावरती म्हणजेच मस्तकावरती पिंजर किंवा कुंकू लावावे. कुमकुम तिलक लावल्यानंतर अक्षता लावाव्यात. यानंतर आशीर्वाद म्हणून अक्षता ज्या आहेत त्या भावाच्या डोक्यावर टाकाव्यात. त्यानंतर हा विधी झाल्यानंतर भावाचे औक्षण करावे. औक्षण केल्यानंतर भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावरती रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधावी. रक्षाबंधन करताना शक्य असल्यास मंत्रोच्चार करावा. यामुळे राखीच्या धाग्यात शक्तीचा संचार होतो असे मानले जाते. रक्षाबंधनाच्या विधीनंतर भावा बहिणींनी एकमेकांना मिठाई खाऊ घालावी. त्याचबरोबर जर भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाला वाकून नमस्कार करावा आणि बहीण मोठी असेल तर भावाने बहिणीला वाकून नमस्कार करावा. राखी बांधताना म्हणाव्याचा मंत्र: येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वाम प्रतिबद्धनामी रक्षे माचल माचल. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला रक्षाबंधन करताना म्हणायचा आहे. टिळा लावताना हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. पण औक्षणाची थाळी तयार करत असताना भावाला ओवाळण्यासाठी जे औक्षणाची थाळी किंवा तुम्ही ताम्हण तयार कराल त्यामध्ये तुम्ही राखीबरोबरच या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा तुम्ही आठवणीने समावेश करा. ह्या ज्या 5 गोष्टी आहेत त्या ताम्हणामध्ये असायलाच हव्यात. हिंदू धर्मामध्ये पूजेच्या ताम्हणामध्ये अक्षता ठेवण्याला विशेष महत्त्व सांगण्यात आलेले आहे. कोणत्याही शुभकार्यात अक्षताचा नक्कीच समावेश होत असतो. अक्षता अर्थातच तांदूळ हे वैभवाचे, सौख्याचे प्रतीक आहे. त्याला हळद कुंकू लावून मांगल्य जोडले जाते. अशा या अक्षता आशीर्वाद किंवा शुभेच्छा रूपामध्ये डोक्यावरती टाकल्या जातात. तसेच ओल्या गंधावरती अक्षता चिटकवल्या जातात. जितक्या जास्त अक्षता चिटकवल्या तेवढे भावाचे प्रेम जास्त असेही गमतीने म्हटले जाते. तसे असले तरी अक्षता लावल्याने आपल्या भावाला दीर्घायुष्य लाभते आणि वैभवाची प्राप्ती होते अशी श्रद्धा आहे.
त्याचबरोबर निरांजन, चांदीची किंवा कुठली पितळेची निरांजन या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. धार्मिक कार्यामध्ये तुपाच्या दिव्याचा समावेश केला जातो. विशेषतः औक्षण करताना तेलाचा दिवा न लावता तुपाचा दिवा लावावा. त्यात तूप घालावं आणि तुपाची जी गोलाकार वात आहे ती लावावी. दिव्याच्या प्रकाशामध्ये मनातील अंधार दूर होतो, सकारात्मकता व्यापून राहते. दिव्याने ओवाळले असता भावाचे आयुष्यही दिव्याच्या प्रकाशासारखे तेजस्वी होते आणि त्याच्या आयुष्यामधील नैराश्य, दुःख दूर होऊन भावाचे आयुष्य जे आहे ते प्रकाशित होते. त्याचबरोबर कुंकवाचा टिळा. हिंदू धर्मामध्ये कुंकवाला अतिशय महत्त्व आहे. कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. कुंकवाची लकीर दीर्घायुष्य प्रदान करते. तसेच कुंकू हे लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असल्याने कुंकवाच्या रूपाने आपण लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होऊ शकतो. या हेतूने आपल्या भावाला कुंकवाचा टिळा लावावा आणि वरून अक्षता लावाव्यात. कोरडे कुंकू हे जे आहे ते पटकन पुसले जाऊ नये म्हणून त्याच्यामध्ये थेंबभर पाणी घालून तुम्ही ओल्या गंधाचे बोट अनामिकेने आपल्या भावाच्या कपाळाला लावावे. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे सुपारी. पूजेमध्ये गणपती म्हणून आपण सुपारी वापरत असतो. तसेच धार्मिक गोष्टीमध्ये एखाद्या वस्तूचा अभाव असेल किंवा कोणती जर गोष्ट नसेल तर आपण ती गोष्ट म्हणून सुपारी वापरत असतो. त्यामुळे पूजेला जे आहे ते आपलं पूर्णत्व येत असतं. म्हणून भावाचे औक्षण करताना सोन्याच्या अंगठीबरोबरच सुपारीने देखील भावाला ओवाळले जाते. जर तुमच्याकडे सोन्याची अंगठी नसेल तर तुम्ही 2 सुपाऱ्यांनी ओवाळू शकता. सुपारी ही शुभ मानली जाते. भावाच्या आयुष्यामध्ये सर्व काही शुभ घडावे यासाठी भावाला सुपारीने ओवाळले जाते. त्याचबरोबरची पुढची गोष्ट आहे ती म्हणजे पाचवी गोष्ट, मिठाई. भावाला औक्षण करून झाल्यानंतर आपण भाऊ जर मोठा असेल तर आपण भावाला नमस्कार करतो आणि जर छोटा असेल तर भावाला आशीर्वाद देऊन आपण त्याला मिठाई भरवावी. हा औक्षणाचा जरी भाग नसला तरी भावाचे तोंड गोड करावे आणि नात्यातला गोडवा जो आहे तो टिकून राहावा यासाठी बरं पारंपरिक लोकांनीही सकारात्मकतेची भर याच्यामध्ये घातलेली आहे. बहीण भावाच्या नात्यामध्ये रुसवे फुगवे हे सुरूच असतात. ते वाद मिटवण्यासाठी आणि त्यांच्या नात्यामध्ये गोडवा पेरून पुढाकार घ्यावा आणि नाते जे आहे भावा बहिणीचे ते मजबूत व्हावे. आणि हो, हे सगळे करून झाले की मस्तपैकी भावा बहिणींचा एकमेकांबरोबर सेल्फी घ्यायला मात्र विसरू नका. देवराखी म्हणजे काय? त्याचबरोबर पहिली राखी जी आहे ती तुम्ही स्वामी समर्थांना बांधा, कारण स्वामी समर्थ जे आहेत ते तुमचं आयुष्यभर रक्षण करतील. याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन चेक करू शकता. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्कीच जाऊन चेक करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.